मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
नमस्कार बंधू भगिनींनो, गेल्या 10-12 दिवसामध्ये प्रचार यंत्रणा, प्रत्यक्ष भेटी, संवाद आपल्याबरोबर संवाद साधत असताना मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण सर्वांनी दिलेला आहे. आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष भेटून, फुलांची उधळण करून, औक्षण करून, आपल्या आपल्या समस्या मांडून किंवा त्यावरती आपण प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. त्या प्रतिसादाबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. त्या प्रतिसादाबद्दल तुमचा सदैव मी ऋणी राहील. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की 15 तारखेला आपल्या पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका आहेत आणि त्याचे मतदान आहे. या 15 तारखेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने घराच्या बाहेर पडून सकाळीच मतदान करावं, जेणेकरून मतदानाची टक्केवारी वाढेल आणि आपला जो संविधानाने दिलेला हक्क आहे तो आपण बजावून सक्षम असं नेतृत्व प्रतिनिधी आपल्याला निवडता येईल. त्यानिमित्ताने आपल्या सर्वांना मी आवाहन करेल की आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार 34 प्रभागामध्ये आहोत. 34 अ मधून मी स्वतः हरिदास कृष्णा चरवड उमेदवार आहे. 34 ब मधून आदरणीय सौ कोमलताई सारंग नवले अधिकृत उमेदवार आहे. क मधून आदरणीय सौ जयश्रीताई सत्यवान भूमकर उमेदवार आहेत. ड मधून आदरणीय श्री राजाभाऊ लायगुडे हे उमेदवार आहेत. आम्हाला सर्वांना तुम्ही मोठ्या मताधिक्याने आपलं अमूल्य मत देऊन निवडून द्यावे अशी विनंती. आपण दिलेल्या मताचा, मतरूपी आशीर्वादाचा सन्मान राखून, आदर राखून भविष्यकाळामध्ये आपल्या कायम संपर्कात राहून जास्तीत जास्त आपल्या भागाची सर्वांगीण प्रगती कशी होईल, आपल्या समस्या तातडीने कशा सोडवता येतील आणि आपला नगरसेवक, आपले प्रतिनिधी हे सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर, लोकांच्या संपर्कामध्ये आणि एकंदरीतच त्याचं काम जे आहे ते चांगलं करण्याचा प्रयत्न आम्हा सर्वांचा राहणार आहे. भारतीय जनता पार्टी जी आहे देव, देश आणि धर्म याच्यासाठी काम करते आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की प्रभाग क्रमांक 34 मध्ये आम्हा सर्वांना तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती. धन्यवाद. जय श्रीराम. बघू दे बरं मला जरा.